नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
छत्रपती संभाजीनगर जालना रोड पोद्दार शाळेसमोर सुंदरवाडी येथे आकासा रेस्टॉरंटचा भव्य उद्घाटन समारंभ सामाजिक न्यायमंत्री तथा पालकमंत्री संजयजी शिरसाट यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला आमदार विलास बापू भुमरे, अनिकेत निल्लावार, सुमित खांबेकर यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारच्या स्वादिष्ट जेवणाची सुविधा असलेले हे रेस्टॉरंट आता ग्राहकांसाठी खुले झाले. हॉटेल व्यवसायात मराठी माणसानेही मजल मारावी, तसेच उत्तमोत्तम सेवा देऊन ग्राहकांना आकर्षित करावे, उत्कृष्ट दर्जा ठेवावा अशी अपेक्षाही काही ग्राहकांनी व्यक्त केली. तसेच जाधव परिवाराच्या या नवीन व्यवसायाला भरभरून शुभेच्छा दिल्या.
झालंय, काय शुभेच्छा द्याल त्यांना?
अ, आज आकाशा ह्या रेस्टॉरंटचं अ, उद्घाटन समारंभी अ, त्यांना त्यांच्या परिवाराला मी खूप खूप शुभेच्छा देते. नवीन व्यवसाय आहे. अ, आकाशचं वय कमी आहे आणि कमी वयामध्ये त्यांनी एवढा मोठा छान अ, व्यवसाय चालू केलेला आहे. अ, त्याला खूप खूप शुभेच्छा आणि असंच यांचं रेस्टॉरंट चांगल्या प्रकारे चालेल, कारण की मी नेहमी बघत आलेले आहे जाधव परिवाराला अ, मेहनत घेणं आणि अ, सत्य सातत्य हे नेहमी ते करत राहिलेले आहे. मला विश्वास आहे की ह्याच प्रयत्नांनी यांचा व्यवसाय अतिशय यशस्वीपणे चालणार आहे. माझ्या त्यांना लाख लाख शुभेच्छा.
काय सांगाल सर, आज आकाशा हॉटेलचं उद्घाटन झालेलं आहे, अं, काय तुमच्याकडचं नवीन?
अ, आम्ही दिलेल्या निमंत्रणाला मान ठेवून श्री संजयजी शिरसाट साहेब आणि तुम्ही सर्वजण, सगळे पाहुणे, प्रेस सगळे आल्याबद्दल आम्ही जाधव परिवारातर्फे तुमचे धन्यवाद मानतो आणि तुम्ही जेवण करून जावे, हॉटेलमध्ये नेहमी नेहमी यावे ही आमची इच्छा आणि तुमचं काही असलं तरी आम्ही तुम्हाला सर्व करण्यासाठी नेहमी तयार आहोत. धन्यवाद.
बरं, आपल्याकडं ऑनलाईन डिलिव्हरी स्वीकारल्या जातील का काही?
हो, ऑनलाईन डिलिव्हरी स्वीकारल्या जातील, फक्त तात्पुरतं एक पंधरा दिवसानंतर ती सर्व्हिस चालू होईल.
पासूनची एक मनोमन फार इच्छा होती संभाजीनगरमध्ये आपले कुठंतरी एक रेस्टॉरंट असावं. माझा लहान मुलगा आकाश जाधव हा त्याला हॉटेलमध्ये फार इंटरेस्ट आहे. पहिल्यापासून त्याचं हॉटेलमध्येच करिअर करायची इच्छा होती. आम्ही पुण्याला सर्वप्रथम सुदामा पोहे चालू केले, तिथे पण ते दोन वर्ष चालवले त्यांनी आणि इथे आम्हाला ही रेंटने जागा मिळाली आणि आम्ही इथे हे आता त्यांची जी इच्छा होती त्या आकाशची, तर ती आम्ही आकाशा रेस्टॉरंट ह्या अ, हे हॉटेल चालू करून छत्रपती संभाजीनगरमधील जे रहिवासी आहेत, आपले सहकारी मित्र, नातेवाईक यांना चांगल्या प्रकारे चांगलं चांगलं जेवण देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
या हॉटेलमध्ये व्हेज नॉन व्हेज राहणार आहे, फॅमिलीसाठी काय व्यवस्था आहे तिकडंच?
हो. ह्या हॉटेलमध्ये सेपरेट आपण फॅमिली सेक्शन बनवलेलं आहे सर. पाठीमागच्या साईडला नॉनव्हेज दोन्ही पण आहे, व्हेज नॉनव्हेज.
हॉटेल तर भरपूर आहे सर, पण तुमच्या हॉटेलचं वैशिष्ट्य काय राहणार आहे?
आमच्या हॉटेलचं.
त्यांचं उद्घाटन झालंय आणि एक मराठी माणूस आणि युवक हा खूप मोठ्या व्यवसायात हताश साजरा केला. काय शुभेच्छा द्याल तुमच्या वतीने?
अ, नाही, निश्चितच अ, आकाशाचं आज उद्घाटन झालं आहे आणि मला ह्या गोष्टीचा आनंद आहे की आपले माणसं व्यवसायामध्ये उतरतायत आणि तो स्टाफ आणि सगळ्या गोष्टी आपले लोक करतायत. आणि विशेष म्हणजे आम्ही शुभेच्छा देताना आकाशले अ, आणि त्याच्या वडिलांना एवढंच म्हटलं की कुठलाही माणूस हॉटेलमध्ये येताना क्वालिटी बघून येतो आणि निश्चितच मला असं वाटतं की ती आपल्याकडनं मेंटेन होईल. आणि आजच्या शुभप्रसंगी आकाशाचं जे उद्घाटन झालं, मी त्याला शुभेच्छा देतो आणि लवकरच आकाशाचे पुढच्या ब्रँच देखील उद्घाटन व्हावे अशा सर्वांच्या वतीनं त्यांना शुभकामना देतो.